नमस्कार मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी झटपट होणारी इडली आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. ही इडली तयार करण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, डाळ तांदूळ भिजवावे लागत नाही. अगदी घरगुती साहित्यामध्ये झटपट होणारी आणि पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार आहे. रेसिपी भरपूर टिप्स सहित आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला जर माझ्या recipes आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इडलीसोबत खाण्यासाठी अगदी दीड ते दोन मिनिटात तयार होणारी चटणीची रेसिपी पाहूया. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चटणी चटपटीत होण्यासाठी इथे मी थोडंसं दही घातलेलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर चिंच घातली तरीसुद्धा चालेल किंवा आंबट चालत नसेल तर काहीही घातलं नाही तरीही सुद्धा चालेल. सुरुवातीला थोडं पाणी घालून आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान अशी चटणी बारीक वाटून घेतली आहे. इथे आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण इडलीसाठी बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कप नसेल तर सर्व साहित्य जे आहे ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही हे खूप जास्त घट्ट किंवा पातळ नाही आहे. आता त्याच कपने इथे आपण अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. मोठा रवा जर वापरायचा असेल तर तो मिक्सरमध्ये अगोदर बारीक फिरवून घ्या. इथे छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे. रवा आहे त्यामुळे पाणी शोषून घेतो, त्यामुळे इथे आपल्याला हे दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. नंतरच आपण किती घट्ट किंवा पातळ हवं आहे आपल्याला त्यानुसार पाणी घालायचं आहे. रवा भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी इडली प्लेट्सला तेल लावून घेत आहे. तेल लावल्यामुळे इडली झाल्यानंतर ती सहज निघून येते आणि पाणीसुद्धा इडली पात्रामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. आता दहा मिनटंसुद्धा झालेली आहेत. इथे आपला रवासुद्धा छान भिजलेला आहे. रव्यानं हवे तेवढं पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे इथे थोडंसं अजून आपण पाणी घालूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा, त्यावर थोडंसं पाणी घालायचं म्हणजे सोड्याच्या गाठी होत नाहीत. ज्या वेळेस तुम्हाला इडली करायची आहे त्यावेळेसच इथे खायचा सोडा घालायचा आहे. त्या अगोदर सगळी तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे इडली प्लेटला तेल लावून घ्यायचं, पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे.
सोडा घातल्यानंतर एकाच दिशेने मिश्रण फिरवून घ्यायचं, त्यामुळे इडलीला छान अशी जाळी पडते आणि इडलीसुद्धा हलकी तयार होते. जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचा नसेल तर दोन ते तीन तास याला झाकून ठेवायचं आहे आणि नंतर याची इडली तयार करायची आहे. सोडा घातल्यानंतर मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आणि लगेच वेळ न घालवता लगेच या इडली पात्रामध्ये मिश्रण घालायचं आहे. सर्व प्लेटमध्ये इथे मी मिश्रण भरून घेतलेलं आहे. पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. लगेच या प्लेट इडली पात्रामध्ये ठेवूया. आता झाकण लावायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट ह्या इडली वाफवून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा मिनिटं झालेले आहे. इथे आपली छान इडली तयार झालेली आहे. इडली प्लेट्स आपण बाहेर काढून घेतलेल्या आहेत. इडली थंड झाल्यानंतरच या इडली काढून घ्यायच्या आहेत. इथे आपली झटपट दहा मिनिटात मऊसूद जाळीदार हलकी फुलकी रवा इडली तयार झालेली आहे. अगदी घरगुती साहित्यात झटपट तयार होते. कमी वेळेत कमी मेहनतीचा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. आजची रवा इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.